सचिन पाटील या.
नाही.
चला सामना सुरू करा. मैदान क्रमांक एक.
हॅलो. हां. हा लागेल त्याच्यात. हां हा लागेल मला. मी येणार आहे तिकडे दोन उद्या नाही तर परवा येणार आहे, मला माहिती आहे. हां.
लक्षात घ्या, मैदान क्रमांक दोन वर च्या पूर्वी आपण पाहतोय मैदान क्रमांक एक वर चालू सामना अर्थात जय बजरंग बेली वर्सेस पनवेल स्पोर्ट्स पनवेल हा सामना संपल्यानंतर क्वार्टर फायनलचा पहिला सामना खेळण्यात येईल. श्री गणेश देवलांग वर्सेस श्री भैरवनाथ यशवंत खा हा मैदान क्रमांक एक वर क्वार्टर फायनलचा पहिला सामना होईल. मैदान क्रमांक दोन वर चालू सामना शिवाई बांधण वर्सेस वादळ खारीकवाडा हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी नूतन हनुमान ढवर versus S K sports Kihim हा दुसरा क्वार्टर फायनलचा सामना होईल. चारही संघानं तयारीत राहा. चालू सामने संपल्यानंतर लगेचच त्या ठिकाणी क्वार्टरला सुरुवात होते, अर्थात क्वार्टर फायनलला सुरुवात होती आहे. त्याची देखील आपण नोंद घ्यायची आहे. T I P L Panvel या ठिकाणी पनवेल स्पोर्ट्स पनवेल हा संघ आपण खेळत असताना पाहतोय. म्हणजे आज आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये जर आपण पाहिलं तर निश्चितपणे अलिबाग असेल, मुरुड असेल, रोहा असेल, उरण असेल, पेण असेल, पनवेल असेल, अशा विविध तालुक्यातून या ठिकाणी संघ आलेले आहेत आणि खरोखर एक यशस्वी कबड्डी स्पर्धा मात्र आज या ठिकाणी आपण संपन्न होत असताना पाहतोय. जवळपास अनेक तालुके हे कबड्डीमय होत असताना आपण पाहतोय, कारण कबड्डीचा वाढता प्रचार आणि प्रसार हेच खऱ्या अर्थानं अनेक तरुणांमध्ये या कबड्डीचं वाढतं प्रेम आपण पाहतोय. म्हणून अनेक नवनवीन संघ निर्माण होत असताना पाहतोय, तयार होत असताना पाहतोय आणि अशाच ह्या कबड्डीचा हा या ठिकाणी थरार आपल्याला वनदेव क्रीडा मंडळाच्या या प्रांगणामध्ये होत असताना पाहतोय.
विठ्ठल रुक्मिणीचा आशीर्वाद नेहमीच या गावावर मात्र लाभलेला आहे. आता मात्र भूषण चढाईसाठी भूषण जय बजरंग बेली या संघाचं प्रतिनिधित्व करणारा खेळाडू आहे. कुमार गट असेल किंवा विविध जिल्हा स्तरावर देखील त्याचा अनुभव आहे. भोंगा वाजला. आता इथे मात्र चढाईपटू मैदानाच्या बाहेर. खूप सुंदर खेळी आहे. सूरज सालावकर चढाईसाठी आपण पाहतोय. अर्थात प्रशिक्षक म्हणून किरण घरत. किरण घरत यांनी देखील रायगड जिल्ह्यातील अनेक संघांना प्रशिक्षण दिलेलं आहे. रायगड जिल्ह्याच्या संघाला देखील प्रशिक्षण तथा व्यवस्थापक म्हणून अनेक वेळेला काम पाहिलेलं आहे. आता सूरज चढाईसाठी या ठिकाणी आलेला आहे. तदनंतर होणारा सामना असेल मैदान क्रमांक एक साठी क्वार्टर फायनलचा पहिला सामना श्री गणेश दिवलांग वर्सेस श्री भैरवनाथ यशवंत खान या दोनही संघानं आपण तयार राहायचं आहे. तर मैदान क्रमांक दोन साठी त्या ठिकाणी नूतन हनुमान ढवर वर्सेस एस एस स्पोर्ट्स किहीम या संघानं देखील तयार राहायचं आहे. अशा चारही संघानं आपण तयार राहा. प्रेक्षकांची गर्दी वाढते. संध्याकाळी देखील भजनांचे कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि बरोबर सहा वाजता या ठिकाणी पालखीचा सोहळा, मिरवणूक पालखी सोहळा या ठिकाणी सहा वाजता निघणार आहे. खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रस रसिक प्रेक्षकांची जशी कबड्डीला गर्दी असते तशी पालखी सोहळ्याला देखील गर्दी असते आणि भजनांसाठी सुद्धा गर्दी असते. आज मनोरंजनासाठी अर्थातच श्री गुरुदत्त प्रासादिक भजन मंडळ वांद्रे मुंबई यांचं भजन होणार आहे. बुवा श्री गणेश श्री गणेश मनोहर जांभळे, प्रमोद बुवा हरियाण यांचे ते शिष्य आहेत आणि गावदेवी प्रासादिक भजन मंडळ कांदिवली मुंबई अर्थात या भजनाचे बुवा आहेत उमेश पुंडलिक वंजारे, प्रमोद बुवा धुरी यांचे ते शिष्य आहेत. अशी या ठिकाणी भजनांची देखील बारी आपल्याला पाहायला मिळणार आहे. खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आमचे भजन रसिक देखील येत असतात आणि आजचा दिवस हा खऱ्या अर्थानं आध्यात्मिक दृष्टिकोनातून असेल किंवा क्रीडा विश्वाच्या दृष्टिकोनातून असेल एक महत्वपूर्ण दिवस म्हणून खऱ्या अर्थानं हा दिवस गणला जातो. एक पवित्र दिवस आहे.
काढले.
पायी हळूहळू चाला, मुखाने पांडुरंग बोला, असे पांडुरंगांचा जयघोष करत या ठिकाणी अनेक भक्त येत असतात. ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम खऱ्या अर्थानं अनेक मंदिरांमध्ये हा जयघोष सुरू असतो. देवाचा खऱ्या खऱ्या अर्थानं महिमा हा भक्तांच्या माध्यमातून या ठिकाणी घेतला जातो आणि आज देखील खऱ्या अर्थानं आमच्या कबड्डींचा कबड्डी खेळाडूंचा महिमा गाण्यासाठी किंवा त्यांना सपोर्ट करण्यासाठी आलेला आमचा रसिक प्रेक्षक वर्ग आहे. आता मात्र सुयोग सालावकर एक रायगड जिल्ह्यातील नामांकित चढाईपटू, सुंदर अशा चढायांच्या जोरावर, चतुरस्र चढायांच्या जोरावर जोरावर अनेक वेळेला जय बजरंग बेली या संघाचा संघाचं नाव खऱ्या अर्थानं रायगड जिल्ह्याच्या नकाशावर कोरणारा खेळाडू आहे.
सुंदर मित्रांनो, जुन्यांमध्ये नवीन हे ऍड होत जातात आणि खेळ देखील तितकाच प्रखर होत जातो. आपल्या गावाची कबड्डीची संस्कृती टिकवण्यासाठी अनेक नवनवीन खेळाडू ह्या कबड्डीमध्ये येत असतात, त्यांना संधी मात्र दिली जाते. मग या संधीचं सोनं करणं खेळाडू आपल्या हातात आहे. झिरो सिक्स झिरो सेवन मैदान क्रमांक दोन वर त्या ठिकाणी सामना मात्र सुरू आहे. तदनंतर क्वार्टर फायनलला सुरुवात होणार, लक्षात घ्या. मैदान क्रमांक एक असेल, मैदान क्रमांक दोन असेल, या दोनही मैदानावर क्वार्टर फायनलला सुरुवात होणार आहे. म्हणजेच आता आपण खऱ्या अर्थानं आतमध्ये येणार आहोत. मग जो जिंकला तो खऱ्या अर्थानं एक चषक सन्मानानं आपल्या गावामध्ये घेऊन जाणार, आपल्या मंडळामध्ये घेऊन जाणार. मग जो पराभूत झाला त्याला मात्र काही अंशी दुःख तर होणारच, कारण क्वार्टर फायनल मध्ये येऊन जर पराभूत व्हावं लागलं तर मात्र ते दुःख खूप मोठं असतंय. खरं तर आपण पाहिलं या ठिकाणी आपण पांडुरंगाचा आशीर्वाद घ्यायला जातो मंदिरात, तिथे एक सुंदर अशी पांडुरंगाची रांगोळी काढलेली आहे. अर्थात आपली भगिनी नेहा पाटील यांच्या माध्यमातून ही सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. आपण पाहू शकताय खूप सुंदर असं रांगोळी आहे तिथे. म्हणजे कलाकारी ही नसा नसामध्ये असते मित्रांनो. मग फक्त कबड्डी क्षेत्रामधीलच कलाकारी असेल असाच भाग नाहीये, विविध आर्ट आहेत, विविध कला आहेत. या कलांमध्ये खऱ्या अर्थानं रांगोळीच्या माध्यमातून त्या ठिकाणी काढलेली रांगोळी पाहण्यासारखी आहे. मुद्दाम पहा, ज्यांना वेळ मिळेल एकदम कधी नका, परंतु वेळ मिळेल तेव्हा मुद्दाम पहा, खूप सुंदर रांगोळी आहे. अशी या ठिकाणी आखीव आणि रेखीव पद्धतीची कबड्डी. आता मात्र या ठिकाणी सूरज सुयोग सालावकर अर्थात गोटू गुण आपल्या संघासाठी मात्र मिळवतोय. खूप चांगला खेळ, सुंदर अशा प्रकाश झोतामध्ये या ठिकाणी ही कबड्डी खेळली जाते. टीव्ही मध्ये पाहतोय अनेक नामांकित खेळाडू त्या ठिकाणी पाहतोय आणि अशाच खेळाडूंचा आदर्श घेऊन त्याच खेळाडूंना सातत्यानं पाहून आपला देखील परफॉर्मन्स वाढवण्यासाठी आपण ह्या मैदानाची वाट पाहत होता आणि ह्या मैदानाला खऱ्या अर्थानं आपल्याला ह्या मैदानापर्यंत आणून सोडलंय ते म्हणजेच वनदेव क्रीडा मंडळाच्या अर्थात ग्रामस्थ मंडळ पाल्लेच्या माध्यमातून. सुंदर एक गुण अर्थात बेलीच्या माध्यमातून बेली संघासाठी एक गुण पुन्हा एकदा सुयोग सॉरी हा सुयोग सालावकर. मयूर सारखा एक जुना जाणता खेळाडू देखील या ठिकाणी मैदानामध्ये आपला आधारस्तंभ म्हणून आता मात्र येणार की थांबणार, इथे मात्र पाहण्यासारखा खेळ. आता मात्र काही केला हलेना, काही केला डोलेना, सुयोग मात्र थांबला, त्याला मात्र अडवलं, गोटोला मात्र थांबवलं.
सुंदर सुपर टॅकल्स देखील त्या ठिकाणी मला वाटतं सक्सेस झालाय आणि अधिकचा एक गुण आपल्या संघासाठी पनवेल, कारण पनवेल हा संघ देखील आज आपल्या अलिबागमध्ये अनेक ठिकाणी येत असताना पाहतो, अनेक ठिकाणी यशस्वी झालेला संघ आहे. अनिकेत त्या ठिकाणी त्या संघाचं खऱ्या अर्थानं प्रशिक्षक तथा त्या खेळाचा खेळाडू म्हणून कार्यशील आहे.
हॅलो हॅलो, हा ते साई नॉवेल्टीचा फोन आलेला.
टी I P L असं नामकरण त्या ठिकाणी आपण त्यांच्या गणवेशावर असलेलं पाहतोय.
पावडर दोन आल्या आणि बिलात सोळा लागलेत काहीतरी. हा बघा जरा चेक करा.
तिकडे जोरदार संघर्ष आहे, आठ नऊ झिरो आठ झिरो नऊ क्या बात आहे. तिकडे मैदान क्रमांक दोन वर मित्रांनो खूप मोठी लढत त्या ठिकाणी होती आहे, कारण दोन वरच्या रसिक रसिक प्रेक्षकांना देखील चांगला संघ पाहता यावा त्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी शिवाई बांधण वर्सेस वादळ खारीकवाडा अशा दोन संघांची लढत मात्र मैदान क्रमांक दोन वर त्या ठिकाणी दिलेली आहे. पहा प्रत्येक खेळाडूचा जोर पहा, प्रत्येक खेळाडूचा उत्साह पहा, प्रत्येक खेळाडूचं याच्या पूर्वी देखील आपण झंझावात पाहिला असेल.
सकाळी नाही जमायची.
खूप चांगल्या चढायांच्या माध्यमातून, पकडीच्या माध्यमातून मयूरने देखील आपल्या संघाला अनेक बक्षिसं मिळवून दिलेली आहेत. आता मात्र एक आधारस्तंभ म्हणून किंवा ऐनवेळी आणि प्रसंगाच्या वेळेला मयूर मात्र निश्चित आपली कामगिरी बजावण्यासाठी सज्ज होत आहे. कबड्डीची झालेली सुरुवात आता हळूहळू अनेक ठिकाणी मोठमोठे मंडळांच्या माध्यमातून या ठिकाणी ह्या कबड्डीला किंवा कबड्डीचा एक महत्वपूर्ण स्थान देण्यासाठी तयार असतात आणि निस्वार्थपणे कबड्डी भरवली जाते. कबड्डीचं एक वैशिष्ट्य आहे, कारण कोणत्याही मंडळामध्ये ज्या वेळेला कारण आपल्याकडे कसं आहे, कबड्डी हा खेळ असा आहे, इथे जर आपण बक्षीस पाहिलं तर एकवीस हजार प्रथम क्रमांकासाठी, फी किती तीनशे किंवा पाचशे, त्याच्यावरती नाहीये.
इथं बाल्यावर.
मग अशी कबड्डी आहे ही खऱ्या अर्थानं घडते. मग फी पण तेवढीच आणि बक्षीस त्याला तसं होत नाहीये, म्हणजे हजार रुपये फी आणि दहा हजार बक्षीस असं कधी होत नाहीये. कबड्डीमध्ये हे एक वेगळंपण आहे. स्पेशली तीनशे किंवा पाचशे मध्ये एकवीस हजार मिळतात, पन्नास हजार सुद्धा मिळतात, तीस हजार सुद्धा मिळतात. हे कबड्डीवर प्रेम आहे आणि हे अजूनपर्यंत आपल्या कबड्डीच्या मंडळाने टिकवून ठेवलंय. सिंगल पॉईंट अर्थात या ठिकाणी पनवेल या संघाला मात्र मिळतात. भोंगा वाजला आणि नक्कीच या ठिकाणी सूरज सूरज नावाप्रमाणे या ठिकाणी खेळ करणार का? आणि नक्कीच, कारण आता आपल्या संघाला देखील खऱ्या अर्थानं प्रकाशाची गरज आहे.
या ठिकाणी. अरे पण तुम्ही एकमेकांसमोर का भांडताय? पंच आहेत ना, पंचांकडे मागा तुम्ही. एकमेकांसमोर बोलायचं नसतं, त्याच्यामध्ये वाद होण्याची शक्यता असते. तिकडे बारा बारा दोनही मोठे संघ आहेत, कारण वादळ खारीकवाडा आणि शिवाई बांधण,
हॅलो,
वादळ खारीकवाडा आणि शिवाई बांधण असे दोन संघ त्या ठिकाणी आपण खेळत असताना पाहतोय.
कुठं आहे? हो, कबड आलो आत्ता
राज राज जंगम
हो, काल गेलतो हॉस्पिटलला, होता बघितला. तिकडून हलवलास काय?
चढाईसाठी
हो, मग काय सांगतो?
प्रति अर्थात प्रत्युत्तर म्हणून रोहित माळी आपण मैदान क्रमांक दोन वर पाहतोय.
अरे नाही, ते मोठी आवाज येतो का तुला?
सुंदर बेली, बजरंग बेली एक एक गुण मात्र दिलाय. प्लीज प्लीज प्लीज, हे निर्णय दिलाय, लक्षात घ्या. दोनहीकडे एक एक गुण मात्र दिलेला आहे. कबड्डीसाठी खरं तर बजरंग बेली म्हटलं ना की आम्हाला स्वर्गीय संतोष पाटील यांची नेहमीच आठवण येते, कारण कबड्डीसाठी नेहमीच कायम पुढे असणारे आमचे संतोष पाटील.
हा बोल.
इथे पंधरा सहा मैदान क्रमांक
बरोबर, तुला आपल्या तोंडात मागास.
एक वर पंधरा सहा अशी लढत मात्र आहे.
हो हो, बरोबर आहे.
पंधरा बेली आणि सहा पनवेल अशी या ठिकाणी लढत आहे.
हो हो, बोल.
देखील खेळला जाईल.
हा,
बोनस अर्थात बेली संघाकडे या ठिकाणी दिला जातोय.
कितीपर्यंत सोडेल तरी काय वाटतं? पहिलेच कबड्डी असेल ना पण.
थांबा, येतोय की काय?
हा बोलतो मी साडेतीन पर्यंत पोहोचतो ना बोलतो.
जर आलाच असता तर बघा,
नाही नाही नाही, तो हा कावीरचे बोलतो पण साडेतीन.
म्हणजे दैव बलात्कार आहे.
हा, तो मला बोलतो माझं एवढं बोलतो. हा, तो त्याला पण आवडलेला हो, तो बोलतो मी तेवढं ते चार बोलतो
मैदान क्रमांक दोनचा देखील आपल्याला हळूहळू त्या ठिकाणी आम्ही रिझल्ट सांगतोय. चौदा तेरा आहे, कधीतरी इकडे कधीतरी तिकडे.
साडेतीन पर्यंत पोहोचतो.
आता मात्र खारीकवाडा संघाकडे एक गुणांची आघाडी आहे. पुन्हा एकदा राजजंगम त्या ठिकाणी चढाईसाठी गेलाय. तेरा चौदा असा गुणफलक आहे.
तो तेच बोलतो, आता सगळे बसलो काय कमी जास्त काय तुम्ही साडेतीन, जास्तीत जास्त साडेतीन पर्यंत पोहोचतो.
राज तो राज आहे
चार बोलला का मग साडेतीन चढचढ व्हायची झाली बोलतो.
आणि राज मात्र त्या ठिकाणी काय करणार?
हा हा.
रिक्त हस्ते परततोय का?
नसेल तो एक माझा मित्र मोठा दाखवत बजेटमध्ये असला
आणि निश्चितपणे रिक्त हस्ते परततोय. आणि मला वाटतं प्रीतम चढाईसाठी त्या ठिकाणी खारीकवाडा संघाकडून
एवढा ते असताना तुमचं माझ्या
भूषण मात्र परतोय. एक शांत कबड्डी,
तीन हजार रुपये घेतला
एक एक शिस्तबद्ध पद्धतीची कबड्डी कशी असावी याचं ज्वलंत उदाहरण म्हणजेच आजची कबड्डी.
आणि तीन हजार सहा सात
सुंदर अशा छताखाली विविध रंगीबेरंगी या ठिकाणी लाईट्सच्या माध्यमातून, तरुणांच्या माध्यमातून एक मोठा उत्सव, अर्थात महाराष्ट्राचा एक मोठा उत्सव, मराठी माणसांचा एक मोठा उत्सव या ठिकाणी आपण होत असताना पाहतोय. या उत्सवामध्ये सहभागी झालेले विविध जाती धर्माचे या ठिकाणी क्रमांक एक वर या ठिकाणी क्वार्टर फायनलचा पहिला सामना खेळला जाईल. श्री गणेश दिवलांग वर्सेस श्री भैरवनाथ यशवंत खार या दोन संघांच्या माध्यमातून. श्री गणेश दिवलांग वर्सेस भैरवनाथ यशवंत खार या दोनही संघांना त्वरितच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. क्वार्टर फायनलचा पहिला सामना मैदान क्रमांक दोन वर चौदा सोळा चौदा सोळा अशा गुणफलकावर गुणफलकांवर आणि गुणांच्या फरकांवर त्या ठिकाणी सामना खेळला जातोय. पंधरा सोळा आहे का? ओके, चला एक साईड या. श्री गणेश दिवलांग वर्सेस श्री भैरवनाथ यशवंत खार आपण यायचं आहे. क्वार्टर फायनलचा पहिला सामना त्या ठिकाणी खेळला जाईल. तिकडे मात्र जल्लोष मात्र होतोय, आनंद मात्र व्यक्त केला जातोय. चालू सामना आपण पाहिला. हा, धन्यवाद. या ठिकाणी भैरवनाथ यशवंत खार हा संघ मात्र उपस्थित झालेला आहे. आपलं मनस्वी स्वागत. चालू सामना आपण पाहिला जय बजरंग बली वर्सेस पनवेल स्पोर्ट्स पनवेल. या सामन्यामध्ये जय बजरंग बली हा संघ दहा गुणांना विजय झाला. विजयी संघाचं अभिनंदन. या सामन्यामध्ये उत्कृष्ट खेळाडूचा सन्मान दिला जातोय तो कुणाल सत्रे. कुणाल आपण यायचं आहे आणि आपलं सन्मान चिन्ह आपण घेऊन जायचं आहे. अर्थात बाबू वाडकर यांच्या माध्यमातून हे सन्मान चिन्ह देण्यात आलेलं आहे. कुणाल या, कुणाल सत्रे आपण या.
दोन वर यापुढे होणारा सामना क्वार्टर फायनलचा दुसरा सामना नूतन हनुमान ढवर वर्सेस. धन्यवाद. चला मैदान क्रमांक एक साठी सामनाधिकारी आपण चला. मैदान क्रमांक एक साठी पंच चला. दोनही संघ या ठिकाणी हजर झालेले आहेत मैदान क्रमांक एक साठी. इकडे मात्र जल्लोष मैदान क्रमांक दोन वर असा शिवाई बांधण वर्सेस वादळ खारीकवाडा. इकडे पंच झाला नक्कीच, म्हणजे एकटा सुरू करता येईल, वेळ नको, कशाला वेळ लावताय. आता बघा इथे पाच वाजून त्रेचाळीस मिनिटं, सहा वाजता पालखी पुन्हा एकदा त्या ठिकाणी जवळपास.